वर्धा यवतमाळ नांदेड नवनिर्मित रेल्वे विकास प्रकल्पाच्या उत्खननाचे काम सध्या मौजे गोदनी येथे हर्षिता कन्स्ट्रक्शन कंपनीकडून केल्या जात आहे. तेथील कंत्राटदार व उपकंत्राटदार हे खुलेआम खुल्या बाजारामध्ये गौण खनिज विक्री करत असून दर दिवशी राज्य शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडविला जात आहे, अशी तक्रार गेल्या बारा महिन्यापासून मी संबंधित अधिकाऱ्यांना केलेला होता. त्यावर कुठली कारवाई केली नसल्यामुळे ई टी एस मोजणीची मागणी मी आठ महिन्यापासून सतत पाठपुरावा करीत आहोत. त्यानुसार जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या आदेशानुसार ई टी एस मोजणी करण्यात आली. त्याचा अहवाल गेल्या पंधरा दिवसापासून आलेला असून तहसीलदार यवतमाळ यांच्याकडून कुठलीच कारवाई केली जात नाही आहे. त्यामुळे मी दिनांक सतरा जानेवारी रोजी जोपर्यंत यांच्यावर कारवाई होणार नाही, दंडात्मक रक्कम वसूल होणार नाही, तोपर्यंत मी माझं आमरण उपोषण चालूच ठेवील अशा पद्धतीची तक्रार दाखल केलेली आहे. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत राज्य शासनाला कारवाईसाठी अल्टिमेटम दिलेला असून हर्षिता कन्स्ट्रक्शन कंपनीच्या गेल्या सहा सात वर्षापासून करीत असलेल्या कामाचे बिले रेल्वे विभागाकडून मागविण्यात यावी आणि त्याचबरोबर त्यांनी भरलेली रॉयल्टी हर्षिता कन्स्ट्रक्शन कंपनी व त्यांचे उपकंत्राटदार यांच्याकडून भरलेली रॉयल्टी यांची पडताळणी करण्यात यावी व जो डिफरन्स अमाऊंट निघेल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावी अशी मागणी सुद्धा त्याच्यामध्ये नमूद आहे. परंतु असं करत असताना जाणीवपूर्वक या कारवाईसाठी टाळाटाळ केल्या जात आहे आणि विलंब लावला जात आहे. हे प्रकरण दडपण्यासाठी वरिष्ठ स्तरावरून मोठ्या प्रमाणात हालचाली होत आहे. त्यामुळे नम्र विनंती आहे राज्य शासनांना, त्यांच्या अधिकाऱ्यांना का याच्यावर सव्वीस जानेवारीपर्यंत तात्काळ कारवाई करावी, अन्यथा अन्नत्याग आंदोलन करील. जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन चालू राहील. धन्यवाद.